भीषणता काय होती हे त्या ठिकाणी किंवा काय आहे हे आपल्याला त्या ठिकाणी कळू शकतं, हे आपल्याला कळतं. त्याचं पुढचं त्या रायगडच्याच टकमक टोकावरून किंवा रायगडच्या परिसरावरून आजूबाजूचा दिसणारा सह्याद्री. पुढचा आपण बघणार आहोत किल्ले विशाळगड. पूर्वी याचं नाव खेळणा होतं. आंबा घाट आणि अणुस्कुरा घाट हे दोन घाट देशातून खालती कोकणामध्ये उतरतात. या दोन्ही घाटांच्या बरोबर मध्ये हा विशाळगड हा बसलेला आहे. जरूर त्या ठिकाणी जरूर जाऊन या विशाळगड किल्ल्याला, खिन्न वाटेल, कारण की आज जे काही विशाळगडाची परिस्थिती झालेली आहे त्याला मला वाटतं तुम्ही आम्ही आपण सगळेच जबाबदार आहोत. कारण की जोपर्यंत आपण सातत्याने या ठिकाणी जात नाही, आपली त्या ठिकाणी वहिवाट होत नाही, तोपर्यंत दुर्दैवाने या गडाचं विद्रुपीकरण हे होत राहणार आहे. तर हा आपला असा विशाळगड. त्यानंतर एक वेगळी भिंत आपल्याला लोणावळ्याजवळ बघायला मिळते. अनेक गिर्यारोहक या ठिकाणी जात असतात. तैलबैला असं ह्या भिंतीचं नाव आहे. निसर्गाचा एक अनोखा चमत्कार. खरं तर मी म्हणेन निसर्गाचे असे अनेक चमत्कार सह्याद्रीमध्ये फिरत असताना आपल्याला बघायला मिळतात.
आपण पाहतात MASHAL news, विनोद पत्रकार.
फक्त ते किल्ल्यांपुरते किंवा डोंगरांपुरते किंवा दुर्गांपुरते हे चमत्कार मर्यादित नाहीयेत.
अ, आज शिवचरित्र, शिवव्याख्यान, आज शिवजयंती निमित्त तुम्ही जो कार्यक्रम ठेवलेले, अ, गोरगरिबांना तुम्ही कपडे वाटप करता, अ, त्यांना काय बिस्किट, काय जेवण वगैरे, तुमची शिवजयंती निमित्त जे कार्यक्रम ठेवता याचं तुमचं रूपरेखा कशी असते?
या सह्याद्रीमध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या वस अनेक वेगवेगळ्या वनस्पती, औषधी वनस्पती, वेगवेगळ्या प्रकारची झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे पशुपक्षी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या किल्ल्यांच्या प्रत्येक जंगली जो काही जंगलाचा भाग आहे किंवा जो काही घेऱ्याचा भाग आहे त्या घेऱ्याच्या भागामध्ये सुद्धा अनेक औषधी वनस्पती आजही त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
अ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. मी सिद्धू तनवणे पडघ्यातून बोलतोय.
त्यानंतर आपल्या पडघ्यापासून अतिशय जवळचा म्हणजे आपल्या शहापूरच्या जवळचा हा माहुलीगड.
चार वर्षापूर्वी एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारीला मी शिवजयंती साजरी करायला अ, सुरुवात केली होती.
हा माहुलीगड सुद्धा जुळे किल्ले ह्या प्रकारामध्ये मोडतो की हे तीन किल्ल्यांचा मिळून एक किल्ला झालेला आहे.
एक छोटासा प्रयत्न होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार म्हणजे ते एक रयतेचे राजे होते आणि आई जिजाऊ राजमाता या पण एक रयतेचे राणी होते.
भंडारगड, पलाशगड आणि माहुलीगड. तसाच जुळा जुळा किल्ला आपल्याला बघायला मिळतो पुरंदरला. पुरंदरला पुरंदर आणि वज्रगड असे हे दोन त्या ठिकाणी जुळे किल्ले आहेत.
म्हणजे त्यांनी शिवाजी महाराज घडवले ते कशासाठी घडवले ते की रयतेसाठी.
आणि या जुळ्या किल्ल्यांचा वापर शिवछत्रपतींनी मिर्झा राजे जयसिंग यांच्याशी जेव्हा तह केला तेव्हा या तहामध्ये या जुळ्या किल्ल्यांचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेतलेला आपल्याला आढळतो.
आपण जे आज डीजे लावून दांगा करतो ही शिवजयंती नाही. शिवाजी महाराज आपण डोक्यात घेतले पाहिजे. आपण शिवाजी महाराज हे डोक्यावरती घेऊन दाखवलेले. आपण शिवाजी महाराज दाखवायचे हे महापुरुष नाही, हे डोक्यात घेतले पाहिजे.
कारण की हे किल्ले खरं तर एकाच डोंगराचा वेगवेगळा भाग होते.
त्यांच्या गली गावा बघायला पाहिजे. हिंदू धर्म हा छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे हिंदवी स्वराज्य हाच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता.
वज्रगड किंवा आपण म्हणूया पुरंदर या दोघा किल्ल्यांना किंवा भंडारगड, पलाशगड, माहुलीगड या किल्ल्यांना जोडणारी एक छोटीशी पायवाट आहे.
गड किल्ल्यांवरती संवर्धन करणे हाच माझा एक विचार आहे.
तसे ते किल्ले वेगवेगळे नाहीयेत, पण प्रत्यक्षात तहाच्या कागदावरती किंवा तहामध्ये हे किल्ले वेगवेगळे दाखवले गेलेले होते.
तरुण पिढी ही व्यसनापासून कशी दूर राहील हा माझा एक विचार आहे. आणि चार वर्षापूर्वा चार वर्षापूर्वी मी असा विचार केला की पडघे गावातून आपण सर्व गावातून जे जुने कपडे वापरलेले असतील किंवा नवीन कपडे असतील, गोरगरीब वीटभट्टीवरती जे गरजू एकदम असतात, म्हणजे त्यांच्या अंगावरती काहीच कपडे नसतात, त्यांच्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केला.
हे किल्ले वेगवेगळे दाखवलेले आहेत. पुढचा त्या ठिकाणी हे चित्र हे पावनखिंडीचं, कोल्हापूरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर ही पावनखिंड आहे. पावनखिंडीमध्ये गेल्यानंतर खरोखरच त्या ठिकाणी ते आपले मावळे कशा पद्धतीने लढले असतील खास करून
म्हणजे महाराजांचेच विचार आहेत ते फक्त मी पडघे गावामध्ये फक्त
एक लोकांपर्यंत होतं पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कॉलेजमध्ये बोलताना मी हे उदाहरण नेहमी देत असतो, कारण बारा जुलै सोळाशे साठच्या त्या रात्री एक नाही दोन नाही तर सहाशे मावळे हे पन्हाळगडावरनं निसटलेले होते.
तर ते हळूहळू खूप मोठं झालेलं आहे. हळूहळू मी व्याख्यानमाला ठेवली, धर्मासाठी काम करायला लागलो आणि खूप जण मला पडघ्यातून सहकार्य करतात.
सहाशे माणसं रात्री निसटतायत, कुठलाही गडबड नाहीये, गोंधळ नाहीये, कुठल्याही प्रकारचा आवाज नाहीये आणि त्या ठिकाणी ते रात्री निसटलेले आहेत.
माजी सरपंच अमोल गुडी यांनी मला दोन हजार तेवीसला खूप मोठी मदत केली. यंदाही भूषण जोशी आहेत, संजय पटेल आहेत, शैलेश गढवी आहेत.
आणि पावनखिंडीवर आल्यानंतर पहाटे, साधारणतः पहाटे म्हणण्यापेक्षा सकाळी आपण म्हणूया की सात किंवा आठच्या सुमारास, जे काही आतापर्यंत मी थोड थोडंफार इतिहासाचं वाचन केलेलं आहे त्यानुसार सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष पावनखिंडीमध्ये त्या ठिकाणी लढाईला सुरुवात
पण लोक असे आहेत की ती धर्मासाठी पण काम करतात आहेत आणि रयतेसाठी पण काम करतात आहेत. तर मी चार वर्षापूर्वी जे कार्यक्रम चालू केला होता, आज ते माणसं बघतात आहेत, रयत बघते आणि तो कार्यक्रम आता मोठा होत चाललेला आहे.
आज बघितला शिवव्याख्यान, जो या एक शिवाजींचा भक्त आहे आणि खूप वेडा आहे तो भक्त, जो कार्यक्रम शिवाजी महाराजांचे राबवतोय आणि आज शिवजयंती शिवजयंती निमित्त जो काही कार्यक्रम ठेवला, आपण बघू शकता शिवव्याख्यान, गड किल्ले वगैरे हे लाईव्ह दाखवण्याचे त्यांचा जो काम होता, आपण त्यांना असेच कार्यक्रम करत राहा.
झालेली होती, रणसंग्रामाला सुरुवात झालेली होती आणि जो तोफेचा शेवटचा आवाज आलेला होता त्यावेळेला सायंकाळ व्हायला सुरुवात झालेली होती. म्हणजे विचार करा की जे सहाशे लोक, त्याच्यामध्ये पण तीनशेच्या त्या ठिकाणी दोन विभागण्या केल्या गेल्या. एक शिवा काशीदांबरोबर त्या ठिकाणी एक गट छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पुढे गेला, एक गट त्या ठिकाणी बाजीप्रभूंबरोबर खिंडीमध्ये झुंजत उभा राहिलेला होता. शिवा काशीदांनाही विसरून चालणार नाही, त्यांच्याबरोबरही काही मावळे गेलेले होते की निव्वळ ती एक सिद्धी जोहरला आणि सिद्धी मसूदला चकवा देण्यासाठी त्या ठिकाणी ती केलेली एक अप्रतिम योजना.
शुभेच्छा आहेत आमच्या तुमच्या सोबत. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.